बंधूंनो, शासनाने आठ जुलै दोन हजार चोवीस आणि सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळावं याच्या संदर्भात जी आर काढलेला आहे. पण गेल्या वर्षभरापासून जिल्ह्यामध्ये काही तक्रारी येत होत्या. मागच्या आठ पंधरा दिवसांपूर्वी पण काही अभियांत्रिकी मुलींच्या तशा तक्रारी आल्या की श या जिल्ह्यातले, या राज्यातले काही मुल महाविद्यालय मोफत योजनेचा लाभ देत नाही आहेत. त्यावेळेला मी किरकोळ पातळीवर त्यांच्याशी संघर्ष केला, पण त्यात कधी यश आलं नाही. कारण म महाविद्यालय ही अतिशय म्हणजे धनसंपन्न असतात, त्यामुळे मला त्याच्यात यश आलं नाही. पण यावेळेला काय झालं की काल परवा या मुलींनी आमचे शहराचे आदरणीय आमदार राजू मामा यांच्याकडे संध्याकाळी या मुलींच्या पालकांनी तक्रार केली. जेव्हा की मामा घाईत होते, मामा मुंबईला अधिवेशनासाठी जाणार होते आणि म्हणून मामा मला म्हटले की सर, यांचा काय विषय आहे तेवढा पाहून घ्या. म्हणून मी उद्याच्या दिवशी म्हणजे काल परवा मला मामा बोलले, म्हणजे मी काल सहशिक्षण संचालनालय उच्च शिक्षण जे आपलं जॉईंट डायरेक्टरचं कार्यालय आहे एम जी पीच्या वरती, त्या कार्यालयामध्ये या मुलींना आणि यांच्या पालकांना मी घेऊन गेलो. त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्यांनी अतिशय उदासीन उत्तरं आम्हाला द्यायला सुरुवात केली. म्हणजे त्यांना तर हे पटतच नव्हतं की आम्ही तक्रार करतोय, पण त्यांनी कशी नाईलाजाने आमच्या तक्रारी घेतल्यात. मुलींनी काही पंधरा वीस मुलींनी तक्रारी दिल्या, त्या घेतल्यात. माझं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि म्हटलं की संध्याकाळपर्यंत आम्ही तुम्हाला निर्णय देतो. त्याचं कारण इतक्या घाईचं असं होतं साहेब की I M R college जे आहे या शहरातलं, I M R college, या कॉलेजमध्ये गेल्या दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा ज्यांनी या मुलींनी ॲडमिशन होती, एफ वायला ॲडमिशन होती त्याच्या आधी, आणि या वर्षी लास्ट इयरला आहेत काही मुली. तर पहिल्या वर्षी फी भरली ते समजू शकतो, पण दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसला या मुलींनी जेव्हा फी भरली त्यावेळेला हा जी आर आलेला होता. या मुलींना ती फी पुन्हा परत मिळणं अपेक्षित होतं. यांनी त्यावेळी त्या ठिकाणी विचारलं किंवा आम्हाला मोफत शिक्षण असताना का मिळत नाही ही फी, म्हणजे तुम्ही आधी शिष्यवृत्ती भरा, त्याच्यानंतर शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले की तुम्हाला ती मिळून जाईल. अनेक मुलींनी यातल्या काही कॅटेगरीचे आहेत, काही ओपन आहेत, त्यांनी फॉर्म भरले, त्यांनी जे डॉक्युमेंट्स अपेक्षित होते ते भरले, तरीसुद्धा शिष्यवृत्ती त्यांनी दिली नाही. आता दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार पंचवीसच्याच एप्रिलमध्ये महिन्यामध्ये यांची परीक्षा होती. ती परीक्षा होती तर त्या परीक्षेच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर फी भरली तरच तुम्हाला हॉल तिकीट मिळेल. हॉल तिकीट ना हॉल तिकीट मिळेल म्हणे. यांनी विनंत्या केल्या, विनवण्या केल्या, तेव्हा कुठे यांचं अंडरटेकिंग लिहून घेतलं आणि मग त्यांना ते फॉर्म तिकीट दिले आणि त्यांची त्यांनी ती परीक्षा दिली. परीक्षा दिली तर त्या परीक्षेचा निकालच यांनी ते आजपर्यंत दिला नाही. का दिला नाही? का दिला नाही बेटा?
फीस पे केली नाही म्हणून ते निकाल देत नाही आहे. असं कोणतं राज्यामध्ये हे कोणतं पद्धत आहे? जेव्हा की राज्य म्हणतं, सरकार म्हणतं की या जी आरनुसार मुलींना उच्च शिक्षण मोफत आहे आणि हे सगळं असताना हे महाविद्यालय खुशाल फी भरल्याशिवाय आम्ही निकाल देणार नाही, हॉल तिकीट देणार नाही आणि यावर्षी तुम्ही फी भरली तरच महाविद्यालयात या, त्याच्यासाठी अल्टिमेटम त्यांनी दिला दहा तारखेचा म्हणजे उद्याचा. आता हे कुठे योग्य आहे मला सांगा बरं. याच्यात या या मुलींचे अनेक विषय आहेत, म्हणजे जवळजवळ सात आठ विषय आहेत. मी सर्व तुम्हाला एका नोट प्रेस नोटमध्ये देतो आहे, पण असले विषय आहेत. तुम्ही आता या मुलींना पण विचारू शकतात त्यांच्या समस्या काय आहेत.
आपलं नाव आपलं नाव नाव आपलं नाव काय?
प्रातिनिधिक स्वरूपात त्या दोन तीन तुम्हाला देतील. माझं नाव प्रवीण जाधव, भारतीय जनता पार्टीचा बुद्धिजीवी जिल्हा अध्यक्ष आहे मी, बुद्धिजीवी संघटनेचा जिल्ह्याचा.
विजयसिंग राजपूत. मी I M R कॉलेजची विद्यार्थिनी आहे. टी वाय बी सी एला आहे मी. आणि ते आम्ही कॉलेजमध्ये जेव्हा डायरेक्टर सरांशी बोलायला गेलो होतो तेव्हा त्यांनी पॅरेंट्सला सांगितलं की ज्यांनी आता फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला ॲडमिशन घेतलं जी आर लागल्यानंतर त्यांनाच हा जी आरचा जी आरचा फायदा आहे, आम्हाला नाही आहे.
ही चुकीची माहिती दिली त्यांनी.
ते असं यांनी आमच्या पॅरेंट्सला सांगितलं आहे.
त्यांना हे पण सांगितलं की बाकीच्या कॉलेजला माफ झाली तर तुमच्या कॉलेजला का होऊ
माफ झाला तुमच्या का नाही?
हां, बाकीच्या कॉलेजला माफ झाली, काही काही कॉलेजला माफ झालेली आहे.
शकत नाही? तरी ते उत्तर व्यवस्थित देत नाही आणि व्यवस्थित बोलतही नाही.
माझं नाव ललिता वाणी, मी थर्ड इयरला आहे बी सी एला.
I M R college.
जेव्हा आम्ही ह्या रिलेटेड बोलायला कॉलेजमध्ये गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरला नाही आहे किंवा तुम्ही ऑटोनॉमसमध्ये येत नाही, त्यामुळे तुम्हाला ते ॲप्लिकेबल नाही. जर तुम्ही पर्टिक्युलरली बाकीच्या कॉलेजेसचं ह्या बाबतीत इन्फॉर्मेशन काढाल तर नाशिकसारखे सिटी झाले, बाकीच्या सिटी झाल्या. आता मला गोखले कॉलेजमधलं कळलं की तिकडच्या ज्या मुली आहेत स्टुडंट्स, त्यांना फीज रिटर्न करून दिलेली आहे. आणि आमच्याकडे पण फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला जर होते तर थर्ड इयरला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही पण स्टुडंट्सच आहोत. आणि पर्टिक्युलरली तुम्ही जर आम्हाला सांगता की हे युनिव्हर्सिटीच्या थ्रू येतं किंवा ऑटोनॉमसच्या थ्रू येतं, तो तुमच्या लेवलचा प्रश्न आहे. आम्ही स्टुडंट्स आहोत आणि आम्ही तुमच्याकडे जर तक्रार घेऊन येतो तर तुम्ही त्याचं निवारण करून द्या ना. तुम्ही फक्त आम्हाला इकडे जा तिकडे जा कराल तर त्याच्यात सोल्युशन निघणारच नाही. जितकं तुम्ही त्याच्याकडे नीट लक्ष देऊन ते कराल तितकं तर नीट सॉल्व्ह होईल प्रश्न. आणि ते सगळीकडेच होते तर तुम्हाला पण करावंच लागणार आहे, याला तुम्ही टाळाटाळ नाही करू शकत.